नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामीच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काल जी पूजा केलेली आहे स्वामींची, माता लक्ष्मीची पूजा केलेली आहे, त्याचबरोबर उंबरवट्यावर हळदीचं लेपन, रांगोळी, त्याचबरोबर देवांसाठी अतिशय असे सुंदर असे फुले आलेले आहेत माझ्या बाल्कनीमध्ये, ते मी तोडून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर घरातली जे देवघर आहे तर त्यातले जे देव आहेत तर त्यांना पंचामृत टाकून स्नान घातलेलं आहे, देवघर स्वच्छ केलेलं आहे आणि घरातील जी स्वच्छता आहे ती केलेली आहे. या दिवशी मी फरशी पुसली नाही, कारण गुरुवारच्या दिवशी फरशी पुसू नये असं म्हटलं जातं. सकाळी स्वामींची पूजा झाली, तारक मंत्र एक वेळा पठण केलं आणि त्यानंतर स्वामी चारित्र्य गुरुचारित्र सारामृत वाचन केलं आणि त्यानंतर आम्ही निघालो आळंदीला. आळंदीला गेल्यानंतर आम्हाला शनिदेवाचं मंदिर जे आहे तर त्यांचे दर्शन घ्यायचे होते आणि त्यानंतर आम्ही नदीवर गेलो. नदीवर गेल्यानंतर हातपाय धुतले आणि डोक्यावर थोडेसे पाणी घेतले. तर पहा, असं म्हटलं जातं की जर तुम्ही अमावस्या असेल किंवा पौर्णिमा असेल तर या दिवशी तुम्ही जर गंगेमध्ये स्नान केले तर जे पित्र आहे ते शांत व्हायला लागतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. आपले जे मुले आहे त्यांना भरभरून आशीर्वाद प्राप्त होत असतो. म्हणून आम्ही शनी मंदिरात गेलो आणि त्यानंतर जे ताट आहे पहा, इथे पानाचं रुईचं पान होते, तेल होते आणि ज्या पुडीमध्ये पहा काळे उडीद होते आणि काळे तीळ होते आणि हे ताट 20 रुपयाला होते. आणि जी माळ आहे रुईच्या पानाची माळ, शनिदेवता आहेत, त्याचबरोबर त्यांच्याजवळ मारुतीचं मंदिर होतं. तर स्त्रियांनी आतमध्ये प्रवेश केला नाही, त्यामुळे त्यांनाच मी दर्शन आणि त्यानंतर तेल टाकायला लावले आणि जी माळ आहे रुईच्या पानाची ती अर्पण शनिदेवाला आणि त्याचबरोबर मारुती यांना अर्पण करण्यासाठी दिले होते. तर शनिदेवाला एक मोहरीच्या तेलाचा दिवा लावला होता आणि त्यामध्ये उडीद टाकले होते आणि एक रुईच्या 11 पानाची जी माळ आहे ते शनिदेवाला आणि मारुतीला अर्पण केले होते. अशा पद्धतीने पूजाविधी केली आणि आम्ही आळंदीहून घरी निघालो.